पांडुरंग व संत गोरा कुंभार यांची लोककथा. ही गोष्ट संत गोरा कुंभार यांची आहे. तो रंगाने गोरा होता, पण व्यवसाय कुंभाराचा करत. एके दिवशी गोरा कुंभार विठ्ठल भक्तीत मग्न होऊन मडके बनवण्यासाठी माती तयार करत होता. त्याची बायको संताई पाणी आणण्यासाठी जवळ जा गेली होती. तिने मुलाला दोरीने बांधले होते. संत गोरा कुंभाराला मुलावर लक्ष ठेवाय सांगितले. गोरा कुंभार संताई हिचे बोलणे ऐकून घेतले व पुन्हा विठ्ठल भक्तीत मग्न झाला. त्याने लहान मुलाला आपल्या वडिलांकडे पाहत होता. तो हळूहळू त्या दिशेने म्हणजेच ओल्या मातीकडे येत होता. काही क्षणात मुलगा मातीमध्ये आला, पण विठ्ठल भक्तीमध्ये लीन झालेल्या गोऱ्या कुंभाराला याचे भान नव्हते. हळूहळू मुलाने सर्व शरीर त्या मातीमध्ये आले. थोड्या वेळाने त्याची पत्नी पाणी घेऊन परत आली. आल्यानंतर संताईने पाहिले, मुलाला त्याच्या जागी नव्हता. तिला वाटले दोरी सुटली असेल, मग मुलगा जवळपास गेला असेल. पण ती दोरी चिखलात गेलेली दिसली व तिने चिखल गोरा कुंभार तुडवत होता. संताईने ते पाहिले. मुलाला खेळण्याचा थोडा भाग चिखलात रुतला होता. संताईने घाबरून संत गोरा कुंभार यांना विचारले, माझे मूल कुठे आहे? मग्न भक्तीतून बाहेर येऊन संत गोरा कुंभार यांनी पाहिले तर ते हैराण झाले. त्या पाश्चात त्यांना, कारण त्यांचा मुलगा त्यांच्या पायाखाली चिखलात तुडवला गेला होता. चिखल लालसर झाले होते. संताईने विचारले, माझा मुलगा तुमच्या पायाखाली आला आहे याचे ध्यान पण तुम्हाला नाही राहिले. तुम्ही तुमच्या मुलाचा जीव घेतला. संताईने हंबरडा फोडायला सुरुवात केली. तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. हे विठ्ठल, काय पाहतो मी? हे काय घडले माझ्याकडून? असे म्हणत संत गोरा कुंभार यांनी डोक्यावर हात आपटले. वर संताई बोलली की, कसले वडील आहात तुम्ही आणि कसली भक्ती आहे तुमची? तुम्ही काय भेटला तुम्हा भक्ती करून? तुमची भक्तीपायी माझा मुलगा गेला. तुम्हाला समजत नाही, पण तुम्हाला विठ्ठल दिसेल देखील समजत नाही का? जीव घेतला विठ्ठलाने माझ्या मुलाचा. धिक्कार असो अशा भक्ती आणि अशा देवाचा. विठ्ठलाबद्दल जरी अपमानकारक शब्द ऐकून संत गोरा कुंभार यांना राग आला व त्यांनी आपल्या पत्नीला मारण्यास हात हात उचलला. तेवढ्यात संत संताई बोलल्या, मला हात लावू नका. तुम्हाला तुमच्या विठ्ठलाची शपथ आहे. हे शब्द ऐकून गोरा कुंभार त्यांनी त्यांचे हात थांबवला. या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबात शोककळा पसरली. ज्या दिवसापासून संताईने गोरा कुंभार यांना शपथ दिली त्यापासून त्यांनी संताईला स्पर्श देखील केला नव्हता आणि संताईने बनवलेले जेवणसुद्धा घेण्यात त्यांची मनाई केली. संत गोरा कुंभार त्या दिवसापासून खूप दुःखी राहू लागले. याचा परिणाम त्यांच्या व्यवसायावर देखील झाला. ते कोणाशी जास्त बोलत नसे. इकडे संताईने पण तिची परिस्थिती तशीच परिस्थिती होती. मुलगा सोडून गेला आणि नवरा बोलत नाही, त्याचा स्पर्श देखील करत नाही. या दुःखात ती रात्रंदिवस काढत होती. संताईने विचार केला की जे व्हायचे ते झाले. माझा मुलगा मला सोडून गेला, पण माझे पती देखील मला स्पर्श करत नाहीत. कुळ पुढे वाढवण्यासाठी तिने वडिलांशी बोलवून संत गोरा कुंभार यांचा विवाह संताईच्या लहान बहिणीशी केला. पण दुसऱ्या लग्नानंतरही संत गोरा कुंभार हे खूप दुःखी असत आणि दुसऱ्या पत्नीचाही ते स्पर्श करत नसत. या काळजीने दोघी बहिणी खूप दुःखी होत्या. एके दिवशी त्या दोघी संत गोरा कुंभार यांच्या दोन्ही बाजूला झोपल्या. संत गोरा कुंभार स्वप्नात पांडुरंगाच्या भक्तीत मग्न होते. स्वप्नात त्यांनी दोन्ही हात विठ्ठलाच्या भेटीसाठी पुढे केले आणि प्रत्यक्षात त्यांनी दोन्ही हातांनी त्यांच्या दोन्ही बाजूला झोपलेल्या स्पर्श पत्नीला स्पर्श झाला. या स्पर्शाने ते जागे झाले. त्यांना पश्चाताप झाला. विठ्ठलाची शपथ मोडली, हे सर्व या हातांमुळे झाले असे बोलत त्यांनी स्वतःचे हात मनगटापासून छाटून घेतले. त्यानंतर कुटुंबावर पुन्हा एक नवीन संकट ओसरलं. पुढे काही दिवसात त्यांनी घरी एक जोडपे काम करण्यासाठी आले. त्याचे नाव होते विठोबा. राहण्यासाठी जागा आणि जेवण या बदल्यात ते सर्व त्यांच्या घरातील कामे करीत. जशी पांडुरंगाची इच्छा असे म्हणत संत गोरा कुंभार यांनी त्यांना राहण्याची परवानगी दिली. पुढे विठोबा संत गोरा कुंभाराची सर्व कामे सावरत. त्याने त्याने अत्यंत सुंदर आणि सुबक मडकी बनवली, ज्याने संत गोरा कुंभार यांचा व्यवसाय पुन्हा सुरळीत चालू झाला. त्या दरम्यान पंढरपूर आषाढी वारी जवळ आली. विठोबाच्या सांगण्यावरून संत गोरा कुंभार विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाण्यासाठी तयार झाले. वाटेवर एका ठिकाणी संत नामदेव काही वारकऱ्यासोबत विठ्ठलाचे कीर्तन करत होते. सर्व वारकरी दोन हातांनी टाळ्या वाजवत जय जय रामकृष्ण हरी म्हणत होते. असे अलौकिक वातावरण पाहून संत गोरा कुंभार यांना उत्सुकतेने गाऊ लागले आणि टाळ्या वाजवण्यासाठी आपले हात उचलले आणि तशात तुटलेल्या हाताने टाळ्या वाजवू लागले. अशी अद्भुत भक्ती पाहून श्री विठ्ठलांच्या कृपेने पाहता पाहता संत गोरा कुंभार यांचे हात परत आले. विठ्ठलाची अशी अद्भुत लीला पाहून सर्व वारकरी आणि संत गोरा कुंभार आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. कीर्तन संपल्यानंतर संत गोरा कुंभार यांनी विठोबा कोठेच दिसत नव्हता. त्यांनी विठोबाला आणि त्याच्या पत्नीला आसपास खूप शोधले, पण तसे जोडपे सापडले नाही. निराश होऊन संत गोरा कुंभार पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले. पंढरपूरला पोचताच संत गोरा कुंभार यांच्या पत्नीने मंदिरात जाऊन श्री विठ्ठलांचे दर्शन घेतले. पांडुरंगाची मूर्ती मनोभावे पाहिली. मूर्तीमध्ये संत गोरा कुंभार यांना विठोबाचे दर्शन झाले. गोरा कुंभार यांना कळून चुकले की त्याला मदत करण्यासाठी दुसरे तिसरे कोणी नसून श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणी होत्या. पांडुरंगाची लीला अद्वितीय आहे. त्यांची भक्ती विठ्ठलाला भक्तांची काळजी नेहमीच वाटते. भक्तांनो, अशाच आषाढी एकादशीनिमित्त कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भक्तांनो, अशाच कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.